आज ठाणे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये बारा तारखेला चला मामाच्या गावाला जाऊया, नियमित हक्काचा रोजगार मिळवूया, चला मामाच्या गावाला हक्काचा रोजगार मिळवायला या टॅगलाईनखाली आपण बारा तारखेला एकनाथ मामाच्या ठाणे गावामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहा, अशा प्रकारचं आवाहन या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी करतोय. कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. आपणाला या आंदोलनाची परवानगी अधिकृत नसते. ते पत्र देतात, मनाई आहे म्हणतात, ती एक प्रोसेस आहे ठाणे शहरातली, ती त्यांनी प्रोसेस केलेली आहे पूर्ण. याचा अर्थ त्यांनी येऊन सांगितलेलं आहे तुम्ही शांततेत आंदोलन करा, आमची ही एक प्रोसेस आहे, ती प्रोसेस त्यांनी फॉलो केलेली आहे. त्यामुळे राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यातील तीनशे सत्तावन्न तालुक्यातील गावखेड्यातील वाडीतांड्यातील वस्तीतील माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी कुठल्याही विश्वासा अविश्वासा म्हणजे अफवेवर विश्वास ठेवू नका. काही असंतुष्ट आत्मे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांमधील काही असंतुष्ट आत्मे अफवा पसरवत आहेत. आज पत्रकार परिषद झालेली आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय, आम्हाला जर ठाण्यामध्ये जर आम्हाला बेमुदत आंदोलन जर करू देण्यास प्रतिबंध करत असाल तर आम्ही एक दिवसाचं आंदोलन ठाण्यामध्ये मामाच्या गावात करू आणि मामाच्या गावातून मामाच्या घराकडे म्हणजे ठाण्यामध्ये राहत असलेले आमचे लाडके मामा एकनाथ मामा यांच्या नितीन कंपनी समोरील निवासस्थानी आम्ही मामाला भेटायला जाऊ अशा प्रकारचं सांगितलंय. आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येनं आपल्या परिवारासह, आपल्यावर आधारित असलेल्या कुटुंबातल्या सदस्यासह मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहा अशा प्रकारचं आवाहन मी बालाजी पाटील चाकूरकर करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.